इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर इथं गल्ली नंबर पाच राधाबाई रोड परिसरात सुखवस्तू इमारतीत राहणारे भगवान राजाराम बियाणी वय शहात्तर यांचं घर बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत बंद असताना अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे छप्पन्न लाख सत्तर हजार रुपये किमतीचे सोनं, हिरे आणि मोत्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकानं तातडीनं तपास सुरू केला. घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज आणि माहितीच्या आधारे संशयितांवर लक्ष ठेवण्यात आलं. घरात काम करणाऱ्या संतोषबाई मदनलाल प्रजापत वय चोपन्न हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं असता तिनं उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र कसून चौकशीनंतर तिनं गुन्ह्याची कबुली दिली. तिच्यासोबत घरकाम करणारा विनायक मलगोंडा पाटील वय एक्केचाळीस यानं देखील गुन्ह्यात सहभाग असल्याची कबुली दिली आहे. दोघांनी संगनमत करून घरातल्या दुसऱ्या मजल्यावरील खोलीचे गज इलेक्ट्रिक ग्राइंडर कटरच्या सहाय्यानं कापून लाकडी कपाट उचकटून त्यातील पन्नास लाख सत्तर हजारांचे दागिने चोरले. त्यांच्या कबुलीनुसार चोरलेले दागिने पोलिसांनी हस्तगत केले असल्याची माहिती आज देण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंखे, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, दीपक कदम, युनुस इनामदार, प्रवीण माने तसंच अंमलदार ताहिर मुल्ला, निलेश मांजरे, वैभव सूर्यवंशी, बाळासाहेब गुत्ते कोळी आणि महिला अंमलदार अंजना बन्ने, स्मिता कांबळे, राजश्री देसाई यांचं या कारवाईत मोलाचं योगदान लाभलं. गुन्ह्यातल्या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार करत आहेत.